राज्य स्तरीय निर्भीड पत्रकार म्हणून अर्जुन जाधव यांची निवड. निर्भीड जैस तशी बातमी प्रकाशित करून समाजास न्याय मिळवून देण्याचे दंडाधिकारी यांना वर्तमान पेपर संपादक तथा DNL news चॅनलचे मालक अर्जुन डी जाधव यांना या वर्षीची ठाणे येथून जनजागृती सेवा संस्थाच्या याच्या वतीने जाहीर करण्यात आला आहे. जनजागृती सेवा संस्थाची ही संपूर्ण महाराष्ट्रातील पत्रकारीची हित संबंध जतपत पत्रकार व होणारे अन्यथा अत्याचार या विरोधात लढ देणारे न्याय मिळवून देते. लातूर जिल्ह्यातील उदगीर शहरातील गेल्या 25 वर्षापासून सतत निर्भीड लिखाण करताना गरिबावर होणाऱ्या अन्यायाला वाचन फोडत न्याय मिळवून देण्यासाठी कोणत्याही अधिकाऱ्यांना न सोडणारे तथा 10 वर्षाची खाली एक राजकीय नेत्याचे कर्तव्य पेपरच्या माध्यमातून लिखवून करून जनतेसमोर वाचन करण्याचे दिले होते. त्यांचा राग धरून पोलिसांनी प्रशासन व तहसील प्रशासन यांनी संगमत करून साधे 107ची केस करून त्यांना 7 दिवसाची जेलची हवा भोगायला लावली. असे दंड अधिकारी यांच्या वृत्तपत्रांचे संपादक तथा DNL news चॅनलचे मालक अर्जुन डी जाधव यांनी या वर्षाची पत्रकारिता निर्भीड लिखाण करणारे संपादक म्हणून त्यांना पुरस्कार जाहीर केला आहे. हे पुरस्कार मार्च महिन्यात सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात येणार आहे. हा पुरस्कार जाहीर होताच मानवी हक्क अभियान संघटनेच्या महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांनी त्यांनी अभिनंदन केले आहे.